भारताच्या स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट 2023 ते 15 ऑगस्ट 2024 या काळात सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा या बँकेने गौरवशाली अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले. या अमृत महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सैनिक स्कूल मैदान सातारा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांसह सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य दिलीप वळसे पाटील, उत्पादन शुल्क मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी सभापती विधान परिषद श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी सहकार व पणन मंत्री महाराष्ट्र राज्य बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, विद्याधर अनास्कर, मकरंद जाधव व इतर मान्यवर देखील या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत.